नाशिकमधील रामवाडी येथे प्रसिद्ध टिकटॉक व रील्स स्टार असलेले आकाश जनार्दन नागरे, युवा उद्योजक, उद्योग समूह, महाराष्ट्र राज्य यांनी असंख्य कपड्यांच्या व्हेरायटी, फॅशनेबल कपडे यांची दुकानाचे ब्रँड is brand या दुकानाचा शुभारंभ दहा बारा दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आला. ब्रँड is brand या दुकानाच्या उद्घाटनासाठी आलेल्या गोल्डमॅन नावाने सर्वत्र परिचित असलेले सनी वाघचौरे आणि तुषार वेखंडे, आदर्श शुक्ला तसेच नाशिकचे धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या हस्ते ब्रँड is brand या दुकानाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गोल्डमॅन व रील स्टार इतर सर्व उद्घाटकांना बघण्यासाठी रामवाडीत येथे मोठ्या संख्येने गर्दी केली होती. रामवाडीमधील ब्रँड is brand या दुकानात पहिल्याच दिवशी कपडे खरेदी करण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. ज्ञानेश्वर घोलपसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.